नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीने मोफत प्रवास करायचा आहे तर आताच काढून घ्या हे कार्ड तेव्हाच मिळेल मोफत प्रवास काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो या योजनेच्या पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते पासष्ट वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्यांना आणि गरिबांचे दळणवळणाचे महत्वाचे साधन आहे कारण ग्रामीण भागात एस टी प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो सर्वांच्या सुखादुखाची क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या एस टीला सर्वसामान्यांनी लालपरी असे नाव दिले आहे स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे एस टीने प्रवास करण्याची प्रवाशांची संख्या मोठी आहे यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे एस टीचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते पासष्ट वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निर्देशनास आले आहे काही प्रवाशी खोटे कागदपत्रे सादर करून एस टीने मोफत किंवा अर्ध्या तिकिटा प्रवास करतात असे आढळून आले आहे त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लाँच केली आहे मध्यंतरी बस असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे त्यामुळे तुम्ही देखील आता हे स्मार्ट कार्ड डाउनलोड करू शकता स्मार्ट कार्ड काढणे अति आवश्यक आहे यापुढे ज्या प्रवाशाकडे ए स्मार्ट कार्ड नसेल त्यांना एस टीचा प्रवास सुविधाचा लाभ मिळणे अवघड होणार आहे हे कार्ड काढण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या हे कार्ड काढणे खूप सोपे आहे आणि तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ही प्रोसेस करू शकणार आहात केंद्र आणि राज्य सरकारद्वारे जारी केलेले कोणते कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासाचा लाभ घेऊ शकतात मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद